आळंदीहून ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा निघतो तसा नेवाशाहूनही ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा निघावा. आळंदीचे चोपदार आहेत, त्यांनी सुद्धा खंत की आता लोकांनी इकडं नाही यावं, कारण तिकडं गर्दी एवढी झालेली आहे की ज्या उद्देशानं हे पालखी सोहळे निघालेले आहेत त्या भजनाचा तो उद्देशच राहत नाही, भजनच होत नाही, नुसतीच गर्दी नुसतीच गर्दी झालेली आहे. मी यांना मागेही म्हणलो होतो, आताही म्हणलो, आता थोडं यांनी मनावर घेतलेलं आहे, ते म्हणे आपण बैठक घेऊ, घ्या म्हटलं. ज्ञानोबारायांच्यावर श्रद्धा असणाऱ्या नेवासा तालुका आहे, शेवगाव तालुका आहे, इकडे श्रीरामपूर तालुका आहे, गंगापूर तालुका आहे, तर अशा परिसरातल्या जे दिंड्या आहेत एरवी अशा जातातच, त्यांनी जर माऊली बरोबर एकत्र चाललं, ज्ञानोबारायांचा पालखी सो पालखीचा रथ मध्ये ठेवून काही दिंड्या पुढच्या बाजूला काही दिंड्या मागे, शासनालाही व्यवस्था करायला सोपं जाईल. बरं, अलीकडे सोपं नाही राहिलं महाराज, एवढ्या वाहनाच्या गर्द्या झालेल्या आहेत, दिंडी चालकाला असा जीव मुठीत धरून दिंडी न्यावी लागते. प्रत्येक वर्षी कुठून ना कुठून अशा प्रकारची बातमी येते, इकडं दिंडीत गाडी सुरली, इकडं इकडं अशा प्रकारचं चेंगराचेंगरी झाले, तेही होऊ नये. आणि म्हणून जर आपण ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा योगायोगाने ज्ञानोबारायांची चांदीची चांदीचा रथही करायला टाकलेला आहे. या गोष्टी होत राहतील, या बाह्य गोष्टी आहेत, त्याला फार महत्व न देता भगवंताची सेवा घडावी, माऊलींचा सोहळा वाढावा, आपल्याकडून भजन व्हावं, अशा प्रकारची आस्था मनामध्ये ठेवून दहा का निघत नाही पहिल्या वर्षी दिंड्या, काय अडचण आहे, दोन चार पुढं चालतील, दोन चार मागं चालतील, हळूहळू हळू एकदा लोकांना महिमा कळायला लागल्यानंतर आपोआप होऊन येतील, तुम्हाला नको म्हणायची वेळ येईल, एवढ्या होतील. फक्त संस्थानवाल्यांनी जरा मन मोठी करावी माऊलीसारखी, बस झालं. त्याने आता संसार सोडावा, आता ज्ञानोबारायांची सेवा करण्याचा निश्चय करावा आणि राहिलेल्या आयुष्यात कल्याण करून घ्यावं. बघा कधी कधी बसायचं सगळे महाराज मंडळींनी सांगा, आपण त्या दिवशी बैठक घेऊ. आणि जसा ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा, भजन करायचं आपल्याला, काय तुमच्या एरवी तुमच्या तुमच्या पंक्ती ठेवा, फक्त मुक्काम एका ठिकाणी, कीर्तन एक होईल ज्ञानोबारायांच्या पालखीसमोर, ते कीर्तन असे वाटून देऊ, कोणाचं प्रवचन कोणाचं कीर्तन, आणि मग ज्याच्या त्याच्या पंक्ती आपल्या आपण करायच्या. कोणत्या गावकऱ्यांनी सांगितलं नाही सगळ्यांना आम्ही जेवण देतो, त्यांचं जेवण घ्यायचं आणि निघावं. तयारी आहे तुमची?
हातवर करायची महाराज मंडळी आहे ती. वा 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 वा, काही अडचण नाहीये. मग तसं असेल तर आपण या सप्ताहामध्ये बैठक घेऊ. आम्ही पुढचं केलं होतं पण आता बैठक घेऊ, अजून वेळ आहे, तीन चार महिने जर होत असेल आम्ही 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 आमची दिंडी ज्ञानोबारायांच्या पालखीच्या समोर येऊ चालवतोय. आमच्या दिंडी बरोबर हजार माणसं असतात. तुम्ही मागं चाला, नाही तर तुम्ही पुढं चाला, आम्ही मागं चालतो. व्यवस्थित मुक्काम करू आणि काढूया ज्ञानोबारायांचा सोहळा नेवासा ते पंढरपूर.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
फक्त जे दिंडीचे चालक मंडळी आहेत, हा बरं परवा ठीक आहे, बाबांनाही सांगा ना, बाबांना बाबांचा आशीर्वाद घेऊन या, तेव्हा त्यांना वेळ असेल तर त्यांना बोलवूया. अशा प्रकारचा आता कारण ती पण बंदच झालेली आहे ना, तेही बरोबर आले तर आणखीन चांगले. आणि इथून नगर जिल्हा जवळजवळ चापडगावपर्यंत नगर जिल्हा आहे, तिथून काय थोडा सोलापूर जिल्हा चालावा लागतो, नगर जिल्हा जास्त चालावा लागतो. त्याच्यामुळं मला वाटतं चांगलं काय हे होईल. आपण बसू व्यवस्थित, त्याचं नियोजन करू, त्याचं ट्रस्ट बनवा, पालखीचा अधिकार सगळा तुम्ही मंदिर संस्थांकडे ठेवा, पण सगळ्यांची सोय येईल असे मुक्काम ठेवा, सगळ्यांना सहजसहजी राहता येईल असे. आणि काढू हे इकडून तिकडून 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 निघण्यापेक्षा तुमचे तुमचे नावं द्या ना, तुमच्या देवीचे देवाचे कोणते नावं ठेवा, फक्त पालखी पालखी नाही, पालखी एकच ज्ञानोबारायांची. आणि आपल्या दिंड्या काढायच्या. काय पन्नास राहतील, पंचवीस राहतील, शंभर राहतील, जेवढे राहतील तेवढे राहतील, आपापलं भजन करायचं, काय अडचण आहे त्याला. काढूया, करूच. लय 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 भविष्यावर नको टाकायला, कारण आता आमचाही काय भरोसा नाहीये. एकदा तरी मला माऊलीचा सोहळा पाहू द्या, ज्ञानोबारायांच्याच प्रार्थना आहे चरणी. तुम्हाला खरं सांगायचं तर तुकोबारायांची कथा व्हावी ही सुद्धा माझी इच्छा होती. जशी माझी इच्छा या सगळ्यांनी पूर्ण केली तशी तीही माझी इच्छा आहे की ज्ञानोबारायांचा सोहळा इथून निघावा निघावा. आपण सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर काय अवघड आहे असं काहीच नाहीये. असो, ठीक आहे.